गुडी पाडवा स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहे केशर वेलची पिस्ता श्रीखंड. विकतपेक्षा चवीला अप्रतिम असे लागते. गुढीपाडव्याला आता झटपट बनवून तयार होईल श्रीखंड. चला वेळ वाया नाही घालवत बनवायला सुरुवात करूया. केशर वेलची पिस्ता श्रीखंड. हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. असे एक भांडे आणि त्यावर अशी जाळीची टोपली घेऊ. इथे चाळण किंवा जाळीदार भांडे कोणतेही घेऊ शकता. भांड्यावर अशी टोपली ठेवली. आता यावर असा कॉटनचा पातळवाला रुमाल घेतला, हा असा टोपलीत ठेवू. आता यामध्ये मी घरी लावलेले गोडसे दही घेतले. हे एक लिटर दुधाचे दही आहे. तुम्ही विकतचे दहीही वापरू शकता, फक्त ते आंबट नसावे. आता यातले असे पाणी निथळून घ्या. गुढीपाडव्यासाठी साखरेची माळ कशी बनवायची हे बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तसेच पुरणपोळीची ही लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. हे बघा, पाणी निथळून घेतल्यावर चक्का कसा दिसत आहे. तर यातले अजून पाणी पूर्णपणे नितळलेले नाही, म्हणून याचे असे गाठोडे बांधूया आणि या टोपलीतच ठेवून यावर जड असे काहीतरी ठेवू, ज्याने असा दाब पडल्यामुळे यातले पाणी निघून जाईल. थोडा वेळ असेच ठेवू, म्हणजे ते पाणी थोडंसं नितळून जाईल. थोड्या वेळानंतर बघा, इथे पाणी कसं साचलं आहे, नितळलेलं गेलेलं आहे. हे नितळलेलं पाणी मी कढीमध्ये वापरणार आहे. हे पाणी तुम्ही फेकून न देता कढीसुद्धा याची करू शकता. या भांड्यामध्ये काहीच पाणी नाही, थोडे थोडे पाणी असे टपकत राहील आणि यातले सगळे पाणी निघून जाईल. आता हे मी फ्रीजमध्ये रात्रभर असेच ठेवून देणार आहे, तसा बाहेरही ठेवू शकता. सकाळी फ्रीजमधून बाहेर काढले. आता बघू चक्का कसा बनला आहे. हे बघा, चक्क्यातले अजून इतके पाणी निघाले. हे पाणी मी फेकून दिले, वापरले नाही. चक्का मस्त तयार झाला आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया.
तुम्हाला व्यवस्थित दाखवते. हे बघा, अगदी पनीरसारखा बनून तयार झाला आहे. तोडून दाखवते. छान आपला चक्का आता तयार झालेला आहे. आता थोडे फेटून घेऊया. तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरनेही फेटू शकता. इथे मी फेटणीने फेटून घेणार आहे. थोडेसे फेटून झाल्यावर हे साईडला ठेवू आणि एक वाटी आणि एक गाळणी घेऊया. इथे मी ताज्या दुधावरची साय घेतली आहे. ही गाळणीने गाळू. असे केल्याने साईची क्रीम तयार होईल. इथे तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर दोन चमचे वापरा. इथे क्रीम तयार आहे. ही क्रीम चक्क्यामध्ये घालू आणि फेटू. थोडे फेटून झाल्यावर यामध्ये पिठी साखर घालू. थोडी थोडी पिठी साखर घालत फेटून घ्यायचे. इथे एक वाटी साखर लागली आहे. तुमच्या आवडीने कमी जास्त गोड तुम्ही करू शकता. तुम्हाला जर मँगो फ्लेवर हवा असेल तर यामध्ये मँगो बलक घालू शकता किंवा मँगो इसेन्सही वापरू शकता. चक्का हलका होईपर्यंत फेटायचा आहे. आता यामध्ये घालू केशरचे दूध. केशर दुधामध्ये टाकून थोड्या वेळासाठी हे दूध साईडला ठेवले होते, ते यामध्ये घातले आणि मिक्स केले. जर श्रीखंडचा कलर पांढराच हवा असेल तर यामध्ये केशरचे दूध घालू नका, वरून फक्त केशर घालू शकता. आता यामध्ये वेलची पावडर घालू. एक चमचा वेलची पावडर इथे मी वापरली आहे. आता ही मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्त सॉफ्ट असे श्रीखंड आपले तयार झालेले आहे. अगदी विकतपेक्षाही सुंदर, चविष्ट, अप्रतिम लागते. यावर पिस्ता केशरने सजावट करू. केशरचे दूध थोडे ठेवले होते ते असे वरून घातले आणि पिस्ता बदाम काप घातले आणि मस्त गुडी पाडवा स्पेशल श्रीखंड आपले तयार झाले. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Happy Gudi Padwa.
Bye bye.